अखंड या विश्वामधील सगळ्यात मोठं धार्मिक संमेलन म्हणजेच आपला महाकुंभ मेळा 13 जानेवारी 2025 मध्ये प्रयागराजच्या पुण्यभूमीमध्ये या ठिकाणी होतोय. या वेळेचा कुंभमेळा भव्य, दिव्य आणि महाकाय आणि विशाल होणार आहे. 144 वर्षानंतर सगळ्यात मोठा कुंभमेळा या ठिकाणी होत आहे. तर बांधवांनो, विष्णू पुराणाच्या आधारावरती बृहस्पती ज्यावेळी मेष राशीमध्ये आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यावेळी हा कुंभमेळा प्रयागराजमध्ये आयोजित होतो. कुंभमेळा हिंदू धर्माचं धार्मिक पर्व आहे आणि ते प्रत्येक 12 वर्षानं या जागी केला जातो. तर यावेळी हा महाकुंभमेळा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारीपर्यंत प्रयागराज या ठिकाणी होणार आहे. या भव्य आणि दिव्य या कुंभमेळ्याला 40 करोड श्रद्धाळू भाविक या ठिकाणी येणार आहेत. भारत देशातून, भारत देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि विविध देशातून या ठिकाणी येणार आहेत. हिंदू मान्यतानुसार कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान केल्यानं पापाचा नाश होतो आणि त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. कुंभमेळ्याच्या वेळेस नदीमध्ये आपण स्नान जर केलं तर आपला आत्मा शुद्ध त्या ठिकाणी होतो. तर बांधवांनो, कुंभमेळ्याची विशेषता म्हणजे शाही स्नान आणि साधू संत आणि महात्मा यांच्यासाठी हा सोन्याचा दिवस. कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान केल्यास ते स्नान पुण्य होतं आणि हे केल्यानं पुण्य प्राप्त होतं त्या ठिकाणी आपल्याला. एक प्रकारचे त्या ठिकाणी आपण भक्तीचं समर्पण करतो, कारण व्यक्ती आपल्या जीवनातील दुःख आणि कठीणाई ही भगवंताच्या चरणी त्या ठिकाणी समर्पित आपण त्या ठिकाणी करतो. कुंभमेळ्याचं जे शाही स्नान हे केवळ धार्मिक अनुष्ठान नाही, तर आपली भारतीय संस्कृती, परंपरा आणि आस्था याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याचं महत्त्व म्हणजे प्रयागराज ही सगळ्यात प्राचीन शहर आहे बांधवांनो, अखंड या विश्वामधलं. आणि याच ठिकाणी तीन नद्याचा संगम आहे, माता गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती माता ही नदी. आणि याच संगमाला त्रिवेणी संगम आपण म्हणतो. पौराणिक ग्रंथानुसार प्रयागराजला तीर्थांचा राजा म्हटलं आहे. तर बांधवांनो, अखंड या पृथ्वी तलावर जी तीर्थ आहे त्या तीर्थांचा राजा म्हटलं जातं प्रयागराजला. तर या प्रयागराजमध्ये प्रत्येक वर्षी मार्गशीर्षमध्ये मेळा असतो, 6 वर्षांनी अर्धकुंभ मेळा असतो आणि 12 वर्षांनी महाकुंभ मेळा होतो. तर हिंदू बांधवांनो, आपण कुंभमेळ्याला येत आहे तर हा व्हिडिओ नक्की पहा.